तर नमस्कार मंडळी, Aapalo Manus YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, गणेश चतुर्थीसाठी अवघे तीनच दिवस बाकी राहिले आहेत आणि त्यामुळे आता आपण आपल्या जवळ असलेल्या आपल्या सुनील काकांच्या गणपती शाळेत जाऊन भेट देऊया आणि बघूया किती गणपतींचा काम पूर्ण झाला आणि कितींचा अजून करूचा होता. चला तर आता तिकडेच जाऊन आपण सविस्तर व्हिडिओ बनवूया. चला. तर आता आपण गणपती शाळेजवळ पोहोचलो आणि ही शाळा सुनील काका व अनिल काका हे दोन बंधू वर्षानुवर्ष चालवतात. आता आपण सविस्तर जाणून घेऊया पुढे. चला. तर आता आपण आपल्या गणपतीच्या शाळेत पोहोचलोय बघा. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रूपातले सुबक मूर्ती बनवलेले ते बघा. आता आपल्याला उघडून दाखवतो ते. हम्म हे बघा, हे लालबाग राजा ना, लालबागचा राजा. मग हा माऊली पोज, ही माऊली पोज मध्ये पुढे कुठली हा? ही कुठली? ही सेम माऊली पोजच. ही विठ्ठल ना, याची लेखणी करूची बाकी आहे. आणि ही खैली? ही ही लालबागचा राजा.
तर अनिल काका आणि सुनील काका हे दोन भाऊ ही शाळा चालवतात. तर आता आपण अनिल काकांशी थोडं सं- संवाद साधूया की कशा प्रकारे यांची शाळा किती वर्षापासून चालू आहे ते वगैरे.
आमची शाळा की ना पूर्वंपार चालू हा. पूर्वंपार कधी पूर्व इलो ना मोगरण्यात तिथपासूनची शाळा आहे.
हा, बरोबर. तरी साधारण अठराशे.
हा, अठराशेच्या आसपासची शाळा.
हा.
त्याच्यानंतर आमचे चुलते करीत, भाव करीत, त्याच्यानंतर आता आम्ही ती पाटी चालवलं.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्यात आणि अधिक माहिती घेण्यासाठी आम्ही परब पेंटर यांच्याजवळ शिकलो थोडेसे.
परत पेंटूर तुकावाड.
तुकावाडचे. हां.
ते
गणपती कसं जोडायचं, साचा कसं भरायचं, माती कशी लावायची साचा, ही त्यांच्याजवळ जास्त माहिती घेतली आम्ही.
बरोबर. आता साचा येईल, याच्या आधी हातीच तुम्ही करायचा ना?
त्याच्या आधी हाती होते. हां, आता साचा हे निघाले. पहिले साचा सिमेंटचे असायचे.
बरोबर.
त्याच्यानंतर ते सिमेंटचे मोडल्यानंतर आता प्लास्टरचे झाले. प्लास्टरचे झाल्यानंतर आता सगळेच प्लास्टरचे साचा बांधतात. पहिले परब पेंटरच बांधायचे साचा.
बरोबर. आणि आता तुमच्याकडे किती गणपती आहेत साधारण?
आता आमच्याकडे पन्नास पंचावन्न गणपती होते.
आणि पहिली जेव्हा सुरुवात झालेली तेव्हा किती होते, तुमका काय माहिती आहे?
पहिली सुरुवात झाली तेव्हा खूप होते, सत्तर पंच्याहत्तर गणपती होते. पण ते लहान, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट.
आता मोठे मोठे.
आता चार फूट, साडेचार फूट, पाच फूट पर्यंत असत.
आणि तुमचो गणपती अजून तुम्ही हातीच बनवता ना?
आमचं एकच गणपती आतापर्यंत आम्ही हाती बनवतो. ह्याच्यापूर्वी बनत होतो, आता ते आमका शक्यता नाही, कारण हाती गणपती खूप वेळ लागता.
बरोबर.
आता आम्ही एकच गणपती बनवतो हाती.
तर अशा प्रकारे आपल्या छान प्रकारे अशी माहिती दिली अनिल काकांनी, धन्यवाद. तर आता आपण रमेश काकांना थोडीशी माहिती घेऊया या शाळेबद्दल.
हं.
तर सांग, तुझ्या नावापासूनच सुरुवात कर.
हां, माझं नाव रमेश गावडे.
होय, काय काम करतात?
होय, पेंटिंगचं काम करतो, मातीकाम करतो. त्याचप्रमाणे या गणपती जोडणा एक वेळा गेली जवळजवळ तीस पस्तीस वर्ष या शाळेमध्ये <clears throat> मी आहे.
आणि आता ह्या
आता याच्यापूर्वी जी मुलाखत तुम्ही घेतलात मालकांची आमच्या, त्या मालकांनी आम्हाला हे कला आम्हाला दिली आहे.
बरोबर. आणि ह्या आता काय करतो ते आपण सगळ्यांच्या जरा कळाले.
हे आता गणपती शेडिंगचे काम चालू आहे.
बरोबर.
आता जवळजवळ अखेर शेवटच्या टप्प्यात काम इलेला. आता हे सोनेरी वगैरे घातली की गणपती ओके.
तरी किती दिवसापासून या काम सुरू करतात तुम्ही?
या जवळजवळ दोन अडीच महिने काम आमचं चालू असता,
म्हणजे नागपंचमीच्या आधी.
नागपंचमीच्या अगोदर अगोदरपासूनच. कारण ह्या सगळी मातीच्या मूर्ती आहेत, प्लास्टरच्या मूर्ती नाही आहेत.
बरोबर.
त्यामुळे माती झिजवण्यापासून सगळी कामं करूची लागतात. आणि हां,
माती कशी आता मशीनद्वारे की अशीच देतात?
पहिले आम्ही हाताने झिजवत होतो, आता काय सगळीकडे सुधारणा झाली आहेत, मशिनी वगैरे चालू येली आहेत, त्यामुळे त्या मशिनी वगैरे आम्ही आता खरेदी केलेली आहे, त्यामुळे मशीननी माती झिजवतो. पहिले आता साधी माती असायची, आता शाडू मातीचे सगळे गणपती आमच्याकडे आहेत.
पहिली इकडून पण माती तुम्ही काढायचात ना आपल्या?
हो, आमच्या या गावामध्ये पण काही माती <clears throat> उपलब्ध हा, पण ती आता काय काही कारणास्तव जमीन वगैरे खोदकाम वगैरे होता, मग त्याच्यामुळे काय लोक पण हे करतात, म्हणजे जमीन वगैरे देव
बरोबर.
देणत नाही कोण माती काढण्यासाठी.
मग आताही गणपतींना लागणारी माती कुठून आणता?
आता ही गणपती लागणारी माती विकतच घेतो आपण दुकानातून. हम्म.
धन्यवाद, खूप चांगली आपल्याला माहिती मिळाली रमेश काकाकडनं.
हम्म.
इकडे आता हे आपलं छोटं सबस्क्रायबर आपलं गणपती भाऊ बोलवा. नाव काय तुझं? अद्वैत सुरेश गावडे.
पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव सांग.
पूर्ण अद्वैत सुरेश गावडे. इकडे आता लेखणी वगैरेचं काम सुरू आहे. सगळं स्वतः काका लेखणी करून बसले आहेत. तर आता आपण थोडक्यात गणपती आणि अजून काय काय इथे बनवलेलं आता बघून घेऊया रमेश काकांना.
हा. हम्म. हे बघा, हा जो गणपती आहे हा राम अवतार टाईप आहे.
राम अवतार.
हा राम अवतार.
बरोबर.
हम्म. तो विष्णू अवतार.
हा उभा विष्णू.
हा विष्णू अवतार. आणि <clears throat> ह्याच्या अगोदर काही म्हणजे पूर्वी लहान लहान गणपती असायचे, मग त्याच्यात पैकी हा एक एक बालमूर्ती म्हणून हा कृष्ण अवतार.
कृष्ण. कृष्ण. हा बरोबर.
त्याच्यानंतर हे गणपतीच्या आदल्या दिवशी जे हरतालिका पूजन होतं ना, ते हरतालिका अजून रंगवायचे बाकी होत, उंदीर होत, उंदीर रंगवायचे बाकी होत.
हरतालिका येऊन दे.
ज्यांच्या कशा साच्यामधून जे काय काय येत नाही, तर हे साच्या हे बघा, या साच्यामधून उंदीर इलेलो हा, काय काय याच्यात उंदीर नसतात, मग ते आम्ही असे सेपरेटला त्यांना देतो.
हम्म. येत नाही, मग ते हे लावचे लागतात. वरती जाऊया आपण.
आता इकडे हे बघा, हा ह्यो जो गणपती आहे माऊली अवतार, हम्म विठ्ठल.
विठ्ठल.
तो मोर अवतार म्हणजे मोरावरचा गणपती.
हम्म. समोर अवतार
हा विष्णूच, विष्णू अवतार तो.
विष्णू. ओके.
हम्म
ह्यो पण विष्णू अवतार आहे.
हा पण विष्णू अवतारच.
ह्यो माऊली.
हा माऊली.
हे आपले छोटे मालक बघा.
हा, हे छोटे मालक.
आणि ह्यो आदित्य नाईक बघितला असेल खूप सारे व्हिडिओ.
हम्म.
जरा कामात बिझी आहे. तर पुढे जाऊया आपण.
त्याच्यानंतर हा गणपती, तो जो गणपती आहे ह्यो एक लालबागचा राजा, तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असताला. मग त्याच्याच पोझिशनमध्ये परब पेंटरांनी जो साचा बा- बांध तयार केल्याने आणि ह्या ग म्हणजे गणपती तयार करून साचा बांधल्याने आणि तो सगळ्यांकडे आज आमच्या आपल्याकडे अं, आपण छोट्या साईज का असेना पण तो व्यवस्थित आपणाक दिसता.
मग परब पेट परब पेंटरांची फॅक्टरी काय हा?
<clears throat> परब पेंटरांची फॅक्टरी सुकवाड. हो, ते आता काय हयत नाही, पण ती त्यांनी या त्यांची ही कला जपून ठेवल्याने आणि लालबागचे राजाची हुबेहूब त्यांनी प्रतिकृती ही तयार केल्याने आणि ती आपल्यासमोर दिसता.
जपून ठेवली. तर मंडळी आपल्या कोकणात पण कलाकारांची कमी नाही बघा. उभे उभी साचा बघा, एकदम हुबेहूब तयार केलेलो हा लालबागच्या राजाचो. आता ही पण लालबागच्या राजा आपण बघितली मग आदित्यने दाखवलं.
ही पण लालबागच्या राजाची. हो हो. आता हा हा पण माऊली अवतार म्हणजे विठोबा विठ्ठल अवतारच आहे, पण तो ह्यो मोठो गणपती आहे त्यांच्यापेक्षा.
जरा मोठो गणपती हा,
हा, त्याच्यापेक्षा जरा मोठो गणपती हा.
माऊली अवतार मोठो,
हम्म. आणि हा ह्यो जो गणपती हा ह्यो टिटवाळा.
टिटवाळा गणपती.
हा, टिटवाळा.
बरं, क्लोज जाऊन बघूया.
हम्म.
टिटवाळा
याचे पण परब पेंटरनी तीन तीन ते चार चार साईज मध्ये ह्यो गणपती त्यांनी साचा बांधलेलो हा.
ह्याचं पण साचा केलेलं,
सेम असोच, म्हणजे पोझिशन अशीच, पण ती चारही जे गणपती असत याच टाईप मध्ये असत सेम, कोणतेही त्याच्यात बदल नाही किंवा काय नाही. फक्त तीन फूट, चार फूट, दोन फूट असे साईज साईज चेंज केलेली आहे, पण त्याच्यामध्ये अजिबात त्यांनी म्हणजे पोझिशन जी हा टिटवाळ्याची ती अजिबात त्यांनी हे केलेली नाही.
म्हणजे साईज चेंज केलेली आहे. म्हणजे म्हणतात ना, कला ही अशी हा, कलाकार गेलो तरी कला त्याची जपून राहता.
हा, कला कला त्याची जपान राहता आणि ते कायम स्मरणात राहता.
बरोबर. ती पण माऊली.
त्याच्यान हा, हे पण माऊलीचं विठ्ठलाचंच अवतार.
हे मोठं मोठे किती आहेत या तिकडे?
हम्म. हे मोठं मोठे जवळजवळ अं, पंचवीस एक पंचवीस गणपती मोठे होत.
हे याचं काम बाकी आहे.
हा, ह्याचं काम अजून बाकी आहे. नव्या म्हणजे आता सुरुवात केलेली आहे. हम्म. लेखणीपासून काम बाकी आहे. ह्यो पूर्ण ह्यो कंप्लीट पूर्ण झालेलो हा गणपती.
याचा कंप्लीट झालं.
ह्यो पण पूर्ण झालेला, तो पण पूर्ण झालेलो हा.
हे दोन्ही पूर्ण.
तर दाखवून हा दाखवून ठेवलेलो हा.
ह्यो एक पूर्ण झालेला. ह्यो आनंदवाड मालवणचो गणपती हा.
मालवणपासून खूप लांब लांबचे गणपती येतात.
हम्म, मालवणपासून एक हो, लांबचे गणपती आहेत. मालवणचे आहेत, अं, ह्याच्यावरचे आहेत, आपल्या पेंडूरचे आहेत.
पेंडूर, मालवण इथले असतले काही.
पेंडूर, मालवण, धामापूर इथले जवळपास जवळपासचे आहेत.
हो. तर आता आपण पोचलो काकांच्या घराकडे. आता सगळे गणपती बनव जरी साचा वापरत असले तरी हो यांचो स्वतःचो गणपती हे ह्यांना बनव हातीच बनवतात. बघा काम सुरू आहे आता. मग ह्याचं काम कोण करता?
तिथं काम मी स्वतः करतोय. आतापर्यंत आम्ही हातीत गणपती पूजलो, साच्यातलो गणपती कधी पूजलोच नाही. तर आमची परंपरा शाळा असल्यामुळे पहिल्यापासून आम्ही हातीत गणपती पूजतो.
म्हणजे तुमच्या आजोबांपासून शाळा.
आजोबांच्या आजी आजीच्या पासून शाळा आमची पंजोबा खापर पंजोबा तिथपासून ती शाळा आहे.
बरोबर. तर म्हणजे बघू शकता ते बघा.
कधी आमका शक्य नाही झालं तर आम्ही फक्त परब पेंटराच्याच साच्याचा गणपती करतो, नाही तर आमचो कायम हाती गणपती असतो.
बरोबर. हा हा. बघा एकदम साच्यातनाच काढलेलो गणपती वाटतं बघा. ही आपल्या कोकणातली एक कला असता. तर असं होतो आजचो व्हिडिओ सगळो. आपण तिकडच्या घरातील पण गणपती बघितले आणि ह्यो यांचो हाती अजून अजूनही हाती करतात ह्यो गणपती, तो पण बघितलो. तर व्हिडिओ कसं वाटलं या सांगूक विसरा नको. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कोकणातील असेच नवनवीन व्हिडिओ बघूचे असतील तर Aapalo Manus YouTube चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला.